अरे हे रक्त नेमकं आमचं आहे कसं? या रक्ताला थंडी वाजावी? अरे पाहता पाहता शिदोपंतांनी विठ्ठल पंतांकडे पाहिलं आणि विठ्ठल पंताकडे पाहिल्यानंतर शिदोपंतांच्या मनामध्ये आलं, हा आपल्याला जावई असावा. पण मनामध्ये विचार येऊन ते थांबले नाहीत. माता रुक्मिणी बरोबर त्यांचा विवाह केला, पण विठ्ठलाचं त्या ठिकाणी वैराग्य जाग झालं मायबाप, आणि विठ्ठलाचं वैराग्य जाग झालं आणि पाहता पाहता त्यांनी घरातून धूम ठोकली. श्रीपाद स्वामींच्या आशीर्वादानं चैतन्य स्वामी हे नामकरण झालं आणि खऱ्या अर्थानं वैराग्य आश्रम माझ्या विठ्ठल पंथांनी निवडला. पण माता रुक्मिणीला दिलेल्या आशीर्वादासाठी पुन्हा त्यांना गृहस्थ आश्रम पत्करावा लागला. आणि गृहस्थ आश्रमी आल्यानंतर याच वटवृक्षाला चार फळे लगडली. ती म्हणजे माझा निवृत्ती दादा, माझा ज्ञानदादा, माझा सोपान दादा आणि माझी मुक्ताई. पण कर्मकांड करणाऱ्यांनी, खऱ्या अर्थानं अंधश्रद्धेचं मूळ माजवणाऱ्या धर्म मार्तंडांनी पाहता पाहता संन्याशाची पोरं म्हणून माझ्या ज्ञानदादाला हिनवलं, माझ्या निवृत्ती दादाला हिनवलं आणि माझ्या सोपान आणि मुक्ताला सुद्धा हिनवलं. अरे कुणीतरी यावं दगड मारावा, कुणीतरी यावं काठीनं झोडपून काढावं. आणि त्याच वेळी विठ्ठल पंतांच्या मनामध्ये विचार यावा, अरे माझ्या बाळांना मी भोगलं ते सारं भोगलं, पण माझ्या बाळांना तरी समाजानं स्थान द्यावं. म्हणून पाहता पाहता त्यांनी पैठणचा मार्ग पकडला आणि पैठणच्या धर्म मार्तंडांनी त्यांना देहांत प्रायचित्ताची शिक्षा सांगितली. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी विठ्ठल पंतांनी ते स्वीकारलं, तरीही जगाने त्रास दिला नाही महाराज, त्रास द्यायचं थांबवलं नाही महाराज. ज्ञानोबारायांच्या कुणीतरी बाहेर पडावं, भिक्षेसाठी निघावं, भुकेचा अगोडोम छोटाशा मुक्ताच्या अंतकरणामध्ये पडलेला असावा आणि त्याच वेळी कुठून तरी भिक्षा मिळावी, पण कुणीतरी यावं आणि त्या ताटामध्ये माती कालवा. अरे भुकेचा अगोडोम उचललेला असताना सणासुदीच्या दिवसामध्ये मांडे खावायची माझ्या मुक्ताराणीची इच्छा व्हावी आणि विसोबा सारख्यांनी त्या ठिकाणी मांडे दिले तर समाजातून बहिष्कृत करावं असं कुंभारणीला धमकी द्यावी. अरे यातनांचा कल्लोळ माझ्या ज्ञानोबारायांनी सहन केला, पण ज्यावेळेस समाधी घेण्याची वेळ आली, संजीवन समाधी घेतली, त्या अगोदर त्यांनी पसायदानाच्या रूपानं मात्र जगाला कल्याणाचाच मार्ग दाखवला. आता विश्वात्मके देव, त्या विश्वात्मक देवाकडं जगानं एवढा त्रास दिल्यानंतर सुद्धा फक्त जगाच्या कल्याणाचा मार्ग दाखवला. त्या ज्ञानोबारायांचं रक्त वाहते आमच्या अंगातून. अरे महाराष्ट्र दुष्काळानं होळपला, पाहता पाहता तोंडासमोर मुलं, थोर माणसं, वयोवृद्ध सगळे मृत्युमुखी पडू लागली. तुकोबारायांनी ते पाहिलं आणि तुकोबारायांचं अंतकरण दाटून आलं. तुकोबारायांच्या मनोमन इच्छा झाली, म्हणा पुन्हा ही सगळी भगवंताची लेकरं जगली पाहिजेत, वाढली पाहिजेत. मागचा विचार केला नाही. अरे 7 पिढ्या पुरतील एवढी श्रीमंती होती, पण ती श्रीमंती गोरगरिबांना वाटली. त्याच जनतेनं, त्याच तुमच्या आमच्यासारख्या अज्ञानी लोकांनी त्यांची गाथा मात्र 7 दिवस इंद्रायणीच्या पाण्यात बुडवली.
अहो, त्यांच्याच अंगावरती गरम उकळतं पाणी टाकलं, तरी मात्र वैकुंठ गमन करत असताना जगद्गुरु तुकोबारायांनी मोक्षाकडे जाणारा मार्ग देताना गाथा या स्वरूपातून तुमच्या आमच्या अंतकरणामध्ये कल्याणाचा मार्ग दाखवला. त्या जगद्गुरु तुकोबारायांचं रक्त वाहते आमच्या अंगातून. अरे पाहता पाहता अफजल खान महाराष्ट्रावर चालून आला आणि अफजल खानाच्या स्वारीनं महाराष्ट्र काळवंडला गेला. पण त्याच वेळी एक संघटना, एक गोष्ट मात्र घडत होती, ती म्हणजे माझ्या सईबाईंच्या निधनानं सईबाई शेवटच्या घटक्या मोजत होत्या. श्वास फुलला होता, गती मंद होत होती आणि त्याच वेळी डोळ्यासमोर दिसत होता अवघ्या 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 2 वर्षाचा शंभूबा. अरे पण त्या शंभू बाळाकडे पाहावं, समोर अफजल खान चालून आलाय. रयतेची लेकर लेकर डोळ्यासमोर शिवरायांच्या दिसली. अहो, अफजल खानाचा कोथळा पडायला आपल्या धर्मप्रतीचा मृत्यू सहन केला ना, त्या माझ्या शिवरायांचं रक्त वाहत यात. अरे मालोजी राजा कोसळला आणि माझा शंभू जेरबंद झाला, शंभू जेरबंद झाला आणि औरंगजेबाच्या सामने आला. औरंगजेब कुर्सीनात केलेला आणि औरंगजेब समोरून पाहिला आणि वसीम गरजला, संभा झुक जा, झुक जा, संभा झुक जा आलमगीर औरंगजेब के सामने. आणि त्याच वेळी कवी कलशानं पाहिलं आणि कवी कलश कडाडला, अरे राजा हो, झुकेंगे नहीं झुकाएंगे. आणि त्याच वेळी वसीम पुढे आला, आपली समशेर काढली, चुप चुप चुप, एकदम चुप, याद रख, याद रख, अल्लाह ताला के दरबार में है तू, याद रख, याद रख, अल्लाह ताला के दरबार में है तू. आणि त्याच वेळी मागून आवाज आला, सबूर असद सबूर, अभी बहुत पूछना है इसे. आणि त्याच वेळी औरंगजेब मात्र आपल्या सिंहासनावरून उठला, संभाजी राजांच्या सामने आला, रक्ताळलेला संभाजी निहाळला आणि त्याच वेळी नजर स्थिरावली ती डोळ्यांवर, डोळ्यांवर, डोळ्यांवर. आणि उत्तरला औरंगजेब, 9 बरस का था तब मिला था मैं आगरा में, 9 बरस का था तब मिला था मैं आगरा में, तब पूछा था हमने इस संभा से, क्यों रे संभा, क्यों रे संभा, तुम्हें डर नहीं लगता? आणि तब कहा था इस संभा ने, हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारे वजह से सबको डर लगता है. अरे सच कहा था काफिर ने, सच कहा था, कभी ठंडक ना मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, अल्लाह ताला की गिरफ्त में है तू. आणि त्याच वेळे त्या अल्लाचे आभार मानायला औरंगजेब कुर्सीनात झाला आणि शंभू राजांनी ते चित्र पाहिलं आणि कवी कलशांकडे नजर फिरवली. कवीजी, कवीजी, अहो कवी आहात आपण, अहो या प्रसंगावर सुचते का एखादी कविता? आणि कवी कलश मात्र पाहत राहिले. अरे मृत्यूच्या दरबारात आहे, औरंगजेबाच्या गोटात आहे आणि हा माणूस म्हणतोय सुचते का एखादी कविता? अरे ही काय कविता ऐकायची वेळ आहे?
ही काय कविता ऐकायची वेळ आहे? तरी कवी उत्तरता झाला, हा राजन का नाही, राजन तुम हो सांझे, खूप लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत तेज औरंग. अहो राजे, काय लढलात तुम्ही जंग, अहो राजे, काय तुमचं ते तेज, तुमचं तेज पाहून तो औरंगजेब सुद्धा गुडघ्यावर टेकून उभा राहिलाय. अरे ते शंभू राजांचं रक्त वाहत आहे आमच्या अंगातून. अरे ज्या स्वामी विवेकानंदांनी ज्या वेळेस अमेरिकेमध्ये गेले, त्यांचं तेज पाहिलं, त्यांचं चारित्र्य पाहिलं, त्यांचं ज्ञान पाहिलं आणि त्यावेळेस ब्रिटिश महिला उत्तरती झाली, स्वामीजी मला तुमच्यापासून तुमच्यासारखा चरित्रवान एक मुलगा हवा आहे. आणि त्यावेळेस स्वामींनी हात समोर केले, अगं आई, आजपासून तू माझी आई आणि मी तुझा मुलगा. ह्या सांगणाऱ्या स्वामी विवेकानंदांचं रक्त वाहत आहे आमच्यातून.